सर्वांना मनापासून धन्यवाद आणि सर्वांनी मला खूप सपोर्ट केला. मागची रेसिपी जी मी ढोकळ्याची टाकली त्यासाठी मला सर्वांनी खूप कमेंट पण केल्या. ताई तुम्ही घोळ हा शब्द म्हणाला, घोळ हा शब्द हा हिंदीत येतो, मराठीत येत नाही, तुम्ही हे हिंदीमधलं व्हर्जन का यूज केलं? तर आता मी कायच करू, माझी जी भाषा आहे, जी बोलण्याची पद्धत आहे ती माझ्या बालपणी, आता मी जिथं माहेरी राहिली तिथं लहानशी मोठी झाली, ते म्हणजे गुजरात, वडोदरामध्ये. माझं शिक्षण पण गुजरातमध्ये झालं. आता तुम्ही मला सांगा की जर आपण लहानपणापासून जी भाषा वापरतोय आणि शब्दामध्ये थोडं कमी जास्त होतंच, मराठी मला इतकी येत नाही. चला चुकलं ते असू द्या, समजून घ्या. डाळ घेतलेली आहे 2 वाटी आणि उडीद डाळ घेतलेली आहे 2 चमच्याने, मूग डाळ पण 2 चमच्याने, पोहे खाण्याचा चमचा येतो त्या चमच्याने मोजून घेतली. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 4 ते 5 तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. 5 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ अगदी डब्बल झालेली आहे फुगून. आता आपण हिला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. वाटताना जे भिजत घातलेलं पाणी आपण डाळमध्ये होतं तेच पाणी थोडं यात घ्यायचे आहे आणि मग वाटून घ्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने बारीक वाटून घ्यायची. आता हे मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. कुकरच्या भांड्यामध्ये हे जे बॅटर आहे, पीठ आहे, पटकन फर्मेट होतं, म्हणून कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही असा उपयोग करू शकतात. आता याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सर्व पीठ आणि कुकर बंद करून रात्रभरासाठी ठेवून द्यायचा. तर सकाळी उठून मी जेव्हा कुकर उघडला तेव्हा बघितलं पीठ अगदी फर्मेट झालेलं आहे या पद्धतीने. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जितकं बॅटर पाहिजे तेवढं घेऊन घ्यायचं आहे. अर्ध घेतलेलं आहे मी. निंबू सत्व घेतलेलं आहे 1 चमच्याने, पोहे खाण्याचा चम्मच येतो त्याने मोजून घेतलेला आहे. साखर घेतलेली आहे 2 ते 3 चम्मच, 1 पळी तेल घेतलेलं आहे. हळद घेणार आहोत थोडीशी, हळद थोडीच वापरायची आहे इथं. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मस्तपैकी फेटून घ्या. बॅटर फेटून झाल्यानंतर ताटाला तेल लावून घेणार आहोत. ही प्रोसेस करताना कढईमध्ये पाणी आधीच ठेवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे, तुम्ही हवं तर इनो वापरू शकता. थोडं पाणी घालून हे बॅटर एकजीव करून घ्यायचं. जेव्हा बॅटर फेटतो त्यावेळेस हे बॅटर डब्बल होतं. आता आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. हळूहळू करून ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेसन पिठापासून जो बनतो त्याला खमण म्हणतात आणि हा जो डाळवाटी ढोकळा आहे हा फक्त डाळीपासून बनवला जातो, म्हणून याला डाळवाटी खमण असं म्हटलं जातं. यावरती थोडं तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. तर आता हे ताट तयार झालेलं आहे.
कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं मी, यात हे ताट ठेवून घ्यायचं आहे. ते आपण जे झाकण ठेवणार त्याला कपडा बांधून घ्यायचा. कपडा बांधण्याचं कारण म्हणजे जे वाफेचं पाणी असतं ते त्या पिठामध्ये किंवा बॅटरमध्ये पडत नाही. वरनं वजन ठेवलेलं आहे म्हणजे वाफ जाणार नाही. आता 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता याला 10 मिनिटात थंड करून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर याचे चौरस पीस करून घ्या. याला व्यवस्थितपणे कापून घ्या. यावरती शुगर सिरपची फोडणी द्यायची गरज पडत नाही, सिंपल फोडणी द्यावी लागते. तेल, जिरं, मोहरी आणि हिंग घातलेली आहे, तीळ घातलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे. यावरती हा तडका टाकून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर भुरभुरायची आहे. तर आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. हा पण खाण्यास खूप छान लागतो. मुलांना तुम्ही डब्यात पण देऊ शकता. एकदम स्पॉन्जी होतो, अगदी कापसासारखा होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.